आपल्या वयाप्रमाणे आपण आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायला पाहिजे आणि आपलं डेली स्किन केअर रुटीन काय असायला पाहिजे ते आज बघूया. तर जेव्हा न्यूबॉर्न बेबी असतो तेव्हा स्किन ड्राय असते, त्यामुळे आंघोळ झाल्यावर मॉइश्चरायझर लावायची गरज पडत असते. तसंच ज्यांना पुरळ येतात असे असे सेन्सिटिव्ह स्किन असणारे जे स्मॉल बेबी असतात त्यांना जास्त तेलाची मालिश करणे योग्य नसते. अशा वेळेस मग आपण मॉइश्चरायझर लावूनच ते मालिश करी करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसातसुद्धा तेलानी पुरळ येऊ शकते, म्हणून आपण उन्हाळ्याच्या दिवसात तेल लावणे टाळायला पाहिजे. आणि मॉइश्चरायझिंग बार जे असतो, बादिंग बार जे असतो ते सुद्धा आपल्याला मॉइश्चरायझर असलेलाच वापरायला पाहिजे किंवा मग लिक्विड मॉइश्चरायझिंग सोप असतो ते वापरायला पाहिजे मुलांमध्ये. आणि आंघोळ झाल्यावर टॉवेलने अंग पुसल्यावर सगळीकडे मॉइश्चरायझ मॉइश्चरायझिंग लोशन वापरायला पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये हे लोशन आपल्याला दोन तीन वेळेस गरज पडू शकते. तर लहान मुलांमध्ये जर स्किन ड्राय स्किन आहे किंवा मग अटोपिक डर्मटायटिस नावाचा आजार जे असतो ज्याच्यामध्ये स्किन ड्राय आणि सेन्सिटिव्ह असते आणि त्याच्यामध्ये जर एक मच्छर जरी चावला तरी सगळ्या अंगावर त्याची इन्सेक्ट बाईट रिॲक्शन होऊ शकते, म्हणजे सगळीकडे खाजवू शकते. तर अशा केसेसमध्ये त्यांना फुल क्लोथ्स घालायला पाहिजे, फुल स्लीव्सचे क्लोदिंग घात घालायला पाहिजे आणि मच्छरपासून बचाव तसंच बाहेरच्या एन्व्हायरमेंटपासून बचाव व्हायला पाहिजे. तर अशा सेन्सिटिव्ह स्किनमध्ये सुद्धा आपण फुल क्लोथ्स घालून आणि मॉइश्चरायझरचा वापर जास्तीत जास्त करायला पाहिजे. आणि त्यांना परत परत पुरळ येणे किंवा खाजवणे असं त्रास होऊ शकते ॲटोपिक डर्मटायटिसमध्ये. तसंच सिबोरिक डर्मटायटिसमध्ये सुद्धा स्कॅल्पवर जास्त डॅन्ड्रफ नेहमी नेहमी होतो आणि त्याच्यासोबतच कानाच्या मागे किंवा काखेमध्ये, छातीवर अशा जागेवर सुद्धा डॅन्ड्रफ होऊन लालसरपणा होऊन खाजवू शकते. तर अशा केसेसमध्ये सुद्धा आपल्याला हे एक सिबोरिक डर्मटायटिसचं टाईप असतो ज्याच्यामध्ये स्कॅल्पमध्ये पेशंट्स मग डॉक्टर मग डर्मॅटॉलॉजिस्ट आपल्याला लावायला काही औषध देतील आणि त्याच्यासोबतच शॅम्पूज देतील. तर असं आपण आपल्या डर्मॅटॉलॉजिस्टला भेटून आपण ते काय झालं आहे आणि याची केअर कशी करावी हे शिकून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर अकरा ते पंचवीस या वयामध्ये जर आपली स्किन ऑइली आहे तर आपल्या आपली स्किन पिंपल प्रोन असते, म्हणजेच पिंपलचा प्रॉब्लेम सुरू होते. कारण या वेळ या वयामध्ये हॉर्मोनचे चेंजेस सुरू होतात, मुलींमध्ये पिरियड सुरू होतात, मुलांमध्ये दाढी मिशी यायची सुरुवात होते. तर हे हॉर्मोनचे चेंजेस ब्लडमध्ये झाल्यामुळे जर आपली स्किन ऑइली आहे तर त्याचे पोर्स ब्लॉक होऊन ते पिंपल्स बनू शकतात. मग अशा केसेसमध्ये आपल्याला डेली केअरमध्ये एखादा नेहमी आपल्याला दिवसातून दोन तीन वेळेस आपल्याला फेस वॉश करावं लागेल. आणि जर जास्त पिंपल्स आहेत तर आपल्या डर्मटॉलॉजिस्ट आपल्याला काही टॅबलेट्सचा कोर्स देतील, जेणेकरून ते पिंपल्सचे ऑइल कमी होऊन पिंपल्स येणार नाही. तसंच डर्मटॉलॉजिस्ट आपल्याला डाएट सांगतील की जंक फूड किंवा मैद्याचे किंवा गोड पदार्थ खाल्ल्याने पिंपल्स अजून वाढतात आणि पिंपल्स आपण फोडायचे नाही, कारण पिंपल्स फोडल्यावर डाग तयार होते किंवा मग खड्डे पण होऊ शकतात जर ग्रेड फोर पिंपल्स तुम्हाला आहेत तर. आणि त्याच्यानंतर जर ड्राय स्किन आहे तर आपण हायड्रेशन हे एक अँटी एजिंगसारखं काम करते. हायड्रेशन म्हणजे आपली स्किन मॉइश्चराईज राहायला पाहिजे. त्यासाठी आपण आंघोळ झाल्यावर नेहमी आपल्या स्किनला मॉइश्चरायझर, मॉइश्चरायझिंग क्रीम चेहऱ्याला आणि हातापायाला म्हणजेच बॉडीला मॉइश्चरायझिंग लोशन नेहमी वापर करत राहायला पाहिजे आणि थंडीमध्ये हे दोन ते तीन वेळेस लावायला पाहिजे. तसंच जेव्हा पिंपल्सच्या टॅबलेट चालू असतात तेव्हासुद्धा ड्राय स्किन होऊ शकते, तर त्या ते त्याच्यासोबतसुद्धा मॉइश्चरायझिंग क्रीम आणि म मॉइश्चरायझिंग लिप बाम या गोष्टी त्याच्यासोबत वापरायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जेव्हा ट्वेंटीजमध्ये असतो तेव्हा आपले स्किनचे थोडे थोडे को कोलॅजन यावेळेस खूप जास्त असते, त्यामुळे थी एजिंगचा प्रॉब्लेम येत नाही ट्वेंटीज टू थर्टीजमध्ये. फक्त आपल्याला त्याचं हायड्रेशन आणि एक स्किन केअर रुटीन बनवायचं, ज्याच्यामध्ये आपण आपल्या प्रोटेक्शन फ्रॉम सनलाईट करणार, म्हणजे सन प्रोटेक्शन सनस्क्रीनचा वापर दररोज करायचा आहे. आणि जर आपल्याला पिगमेंटेड स्पॉट्स असतील तर आपल्याला यावेळेस थोडे म्हणजे विटॅमिन सीची गरज पडू शकते. तर विटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स या दोन गोष्टी अशा आहेत जे की आपल्याला आहारामध्ये पण भरपूर पाहिजे आणि हे प्रत्येक एज म एज वाईज प्रत्येक एजला पाहिजे. तर आपण म खूप प्रमाणात फ्रूट्स खायला पाहिजे. विटॅमिन सी ज्युसी फ्रूट्समध्ये असतात, संत्रा, मोसंबी, लेमन आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर आपल्या फ्रूट्समध्ये, भाज्यामध्ये असतात, नट्समध्ये असतात, सीड्समध्ये असतात. तर आपण याचं सेवन भरपूर करायला पाहिजे. आणि आफ्टर थर्टीज मग स्किन थोडी थोडी थिन व्हायला स्टार्ट होते, कोलॅजन स्किनच्या खालचा कोलॅजन लॉस व्हायला स्टार्ट होते आणि एजिंगचे हळूहळू फाईन रिंकल सुरू होतात. तर अशा वेळेस आपल्याला अँटीऑक्सिडंटची गरज जास्त पडते. त्याच्यासोबत जर पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे स्किनला तर आपण ग्लुटाथिओन स्टार्ट डर्मटॉलॉजिस्ट आपल्याला स्टार्ट करून देऊ शकतात. मग अशा वेळेस आपल्याला जर पिगमेंटेड स्पॉट्स आहेत तर पिलिंगची गरज पडू शकते. मग डर्मटॉलॉजिस्ट आपल्याला आपली स्किन बघून ते कोणतं पिलिंग करायचं आहे, पिंपल्स आहेत तर कोणतं पिलिंग करायचं आहे किंवा पिगमेंट आहेत तर दुसरी पिलिंग हे सगळं ॲडवाईज करतील आणि मग आपलं लेझर ट्रीटमेंटसुद्धा आपण इथून स्टार्ट करू शकतो. लेझर हे एकदम सेफ आणि इफेक्टिव्ह आहे, याचे काही साईड इफेक्ट नसतात. आपल्या स्किनला कोणत्या लेझरची गरज आहे ते बघून डर्मॅटॉलॉजिस्ट आपल्याला ॲडवाईज करणार. समजा आपल्याला ॲक्नेचे स्कार्स आहेत तर त्या हिशोबाने स्कारसाठी सी ओ टू लेझर किंवा M N R F laser सांगतील आणि जर आपल्याला पिगमेंट्स आहे किंवा मेलाझमाची सुरुवात झालेली आहे तर आपल्याला N D Y A G laser advise केलं जाईल. तसंच आफ्टर फॉर्टी आपल्या स्किनमध्ये बरंच कोलॅजन लॉस होत आहे, इलॅस्टी इलॅस्टिसिटी कमी झालेली आहे, लवचिकता कमी झालेली आहे आणि रिंकल सुरू झालेले आहे. मग याच्यानंतर आपल्याला डेली रात्री रेटिनॉल क्रीमची गरज पडू शकते. रेटिनॉल सिरम नाईट क्रीम म्हणून वापरायला पाहिजे आणि डेला moisturiser daily plus sunscreen lotion आपण डेली वापरायला पाहिजे. आणि अशा वेळेस मग आपल्याला अँटी एजिंग टेक्निक्स जे आहेत ते प्रोसिजर्स करून घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे प्रोसिजर्स आहेत, लेझर्स तर आहेतच, त्याच्यासोबत जर आपला फेस स्किन फेस लिफ्ट करायचं आहे तर आपण थ्रेड्सचं ट्रीटमेंट करू शकतो किंवा मग आपण जर vertical wrinkles, horizontal wrinkles, upper part of the फेसवर रिंकल्स जास्त दिसायला लागले आहे तर आपण बोटॉक्स ट्रीटमेंट करू शकतो. हे सगळे ट्रीटमेंट्स आपल्याला इफेक्टिव्ह आहेत, सेफ आहेत आणि डर्मॅटॉलॉजिस्टकडे केल्यावर याचे साईड इफेक्टसुद्धा नाहीत. आफ्टर फिफ्टीज अजून जास्त रिंकल्स जास्त होतात, स्किन थिन होत जाते आणि आपल्याला आहारावर जास्त लक्ष द्यावं लागते. आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात आपण फ्रूट्स, व्हेजिटेबल्स इन्क्लूड करायला पाहिजे, तसंच अँटीऑक्सिडंट्स आणि एकदम क्लीन आहार घेतला पाहिजे. म्हणजेच आहारामध्ये जंक फूडचं प्रमाण, मैद्याचं प्रमाण, साखरेचं प्रमाण, तेलकट वस्तू हे सगळ्या अवॉइड करायला पाहिजे आणि आपण आपल्या आपल्या भागात ज्या भाज्या मिळतात आणि कडधान्य भरपूर घ्यायला पाहिजे, नट्स घ्यायला पाहिजे. तर असा जर आहार केला, एक्सरसाइज केली आणि स्ट्रेस फ्री राहिलं तर प्रत्येक एजमध्ये आपण आपल्या स्किनची केअर करू शकतो आणि एजिंगचं प्रमाण थोड्या प्रमाणात तरी आपण हे स्लो करू शकतो.